पत्रकारिता वास्तव काल आणि आज. बातमीदार जेव्हा बातमीदारीच्या भूमिकेत असतो तेव्हा कुत्रा माणसाला चावत असताना तो कसा चावणार नाही हे न बघता कसा चावला याची फुटेज त्याला मिळवायची असते. आजची पत्रकारिता फुटेजवर चालणारी आहे. त्यामुळे एखादा रांगडा बातमीदार फुटेज न घेता कुत्र्याला हाड हाड करून माणसाला कुत्र्याच्या चाव्यापासून वाचवू शकला तर तो माणूस त्याला आशीर्वाद वगैरे देईल, पण फुटेज दिलं नाही म्हणून संपादक त्याला मेमो देईल, कारवाई करेल. आजही अनेक कॅमेऱ्यावाले पळणाऱ्याच्या मागे पळतात. काही दिवसांपूर्वी एक जण पळता पळता वाचला. माझ्या जवळचे एक पत्रकार होते, यशवंतराव दाईगडे. आप्पा त्यांचं नाव, सांगली जिल्ह्यातील कुंडलगावचे स्थानिक पत्रकार. त्यांच्यासोबत काही काळ मला काम करण्याची संधी मिळाली. बरेच शिकता आले. लोक जेव्हा त्यांच्याकडे तक्रारीच्या बातम्या घेऊन यायचे तेव्हा हा माणूस संबंधिताला घेऊन ज्या सरकारी ऑफिसबद्दल तक्रार आहे तिथं जात आणि त्याचा प्रश्न मार्गी लावत. असे अनेक प्रश्न त्यांनी सोडवले. लगेच बातमी देण्यापेक्षा प्रश्न सोडवू, चर्चा करू, नाही ऐकलं तर मग बातमी देऊ, असं त्यांचे म्हणणे असायचे. क्राईमच्या बातम्या त्यांनी कधी लिहिल्या नाहीत. भांडणाच्या बातम्या कधी लिहिल्या नाहीत. राजकीय कार्यक्रमाला गेले तरी या नेत्याने दुसऱ्या नेत्यांवर केलेली सौम्य टीका ते छापत. तेव्हा पत्रकार कमी होत. यशवंत आप्पांना सर्वच पक्षात किंमत होती, मान होता. आयुष्याच्या अखेरपर्यंत ते पत्रकारिता करत होत. तेव्हा सह्याद्री, दूरचित्रवाणी हीच बातम्या दिसणारे माध्यम आणि तिथं आजच्या सारख्या हाणामहाणीच्या बातम्या नसत. सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा बातम्या ऐकून लोकांची जाणून घ्यायची भूक भागत होती. पण आता रात्री तीन वाजताही पट्ट्या सुरू असतात. त्याच बातम्या वेगवेगळ्या प्रकारे चालवल्या जातात. एकच बातमी पुन्हा दाखवली जाते. एवढा वेळ चालवावी अशी ती बातमी असते का, हा विषय आहे. मी सुरुवातीला यशवंतराव दाईगडे, एस एस पिरजादे यांच्यासोबत बातमीदारी केली आहे. नंतर पुण्यात सुहास कुलकर्णी यांच्यासारख्या माणसाचा सहवास लाभला. तिथं पत्रकारिता समजले, त्यांनी शिकवले. दिव्य मराठीचे तत्कालीन संपादक प्रशांत पवार दादा यांच्यासोबतही काम करता आले. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे पत्रकार पी साईनाथ यांच्यासोबत काही असाइनमेंट केल्या. बीबीसीमध्येही लिहिता आले. सकाळमध्ये जयंत महाजन यांच्यासारख्या आमच्या वडिलांच्या वयाहूनही मोठे असलेल्या जुन्या पिढीतील जाणत्या पत्रकारांसोबत काम करता आले. हे सगळं संचित घेऊन वाटचाल करतोय.
पण मी ज्या क्षेत्रात काम करतोय त्याबद्दल लोक खूप वाईट बोलत आहेत, टिंगल करतात. पूर्वी राजकारणातील लोकांना जशा शिव्या देत तशा पत्रकारांना दिल्या जात आहेत. पेपरात लिहिणारा नाही तर पेपर वाटणारा दारात आला तरी प्रेमाने चहा पाजणारे लोक पाहिलेत. पेपर विकणाऱ्या माणसालाही किंमत देणारा समाज पाहिलेला मी. पण आजची अवस्था दयनीय आहे. आमच्या सांगली जिल्ह्याच्या उत्तर भागात केसरीचे पार्सल घेऊन एक रिक्षावाले यायचे, किसन कुंभार. त्यांचा लोक किती आदर करतो हेही पाहिलेले आहे. आणि पन्नास हजार लोक जमलेल्या पलूसच्या कुस्ती मैदानात आमच्या जिल्ह्यातील त्या काळचे ज्येष्ठ पत्रकार हरीश यमगार सर यांचा सन्मान लोकांनी किती हौसेने केला होता हेही बघायला मिळाले होतं. तो सन्मान पाहूनही अनेकांना वाटलं असेल आपलं पोरगं पत्रकार करूया. सुनील कदम, अशोक घोरपडे, मंगेश मंत्री, शिवदास जानकर अशी अनेक नावं सांगता येतील. ही माणसं शहरी भागातून जिल्ह्याच्या विकासाचा आराखडा मांडत होती, तर सादिक खाटीक यांच्यासारखे लोक एकाच वेळी कार्यकर्ता आणि पत्रकार या भूमिका मांडत होते. अकाली आमच्यातून निघून गेलेला भाऊसाहेब पाटील हा पत्रकार त्याच्या आठवणी न विसरता येणाऱ्या. ज्यांच्याकडे बघून आणि ज्यांच्या खांद्यावर बसून काही गोष्टी शिकता आल्या त्यातील काही लोक पत्रकारिता क्षेत्रात याही वयात काम करत आहेत. कधी कधी प्रश्न पडतो, माध्यमाचे बदलते स्वरूप आणि बदललेली बातमी बघून यांना काय वाटत असेल? माध्यमं जरी बदलली असली, बातमी जरी बदलली असली तरी लोक तीच आहेत. तेव्हा हे राजकीय धुळवड रंगत होती पण दिसत नव्हती. आज सगळं ओपन आहे. अंबक या गावात एका नेत्याने दुसऱ्या नेत्यावर जोरदार टीका केली तेव्हा एक कार्यकर्ता म्हणाला, आप्पा रंगवून बातमी लिहा. तेव्हा यशवंतराव दाईगडे म्हणाल्याच आठवत आहे. म्हणजे त्यांच्यावर लाव भांडणं, आपल्या बातमीने दोन माणसात आग भडकली जाणार नाही असा तो यशवंत विचार पत्रकारिता क्षेत्रातून गेला कोठे, असा प्रश्न या निमित्ताने मला पडलाय. कुंडलहून सांगलीला जाणाऱ्या गाडीत चालकाजवळ बातम्यांचे टपाल दिलं जायचं. घरातून स्टँडवर येणार, तिथं बाकड्यावर बसून बातम्या लिहिणार. खूपच महत्त्वाची बातमी असेल तर स्वतः एसटीने सांगलीला जात आणि तिथं सायकल भाड्याने घेऊन त्या वृत्तपत्राच्या कचेरीतच जात. सांगलीला गेल्यावर रिक्षा आपल्याला परवडणार नाही तेव्हा सायकल भाड्याने घेऊन फिरायचं, हे त्यांनी शिकवलं आणि सांगलीतला आमच्या पिढीचा प्रवास सोपा झाला. एक दिवस ते मला पाचवा मैलजवळ भेटले. रात्रीचे आठ गावाकडे जाणाऱ्या गाड्या गेलेल्या. आम्ही चालत हळूहळू निघालो. येईल त्या वाहनाला हात करत होतो, पण वाहन थांबेना. एका मोटारसायकलवाल्याने गाडी थांबवली. आप्पा त्याला म्हणाले, आम्हा दोघांना न्यायचं असेल तर ने. तो नाही म्हणत निघून गेला.
संपत एवढी वर्ष पत्रकारिता करतोय, पण मला साधी मोटारसायकल घेता आली नाही. असती तर गेलो असतो. प्रवासात त्यांचा जीवनप्रवास सांगू लागलाय. पाच सहा किलोमीटर आलो, मागून एक टेम्पो आला. त्याने थांबवून विचारलं. मग त्या टेम्पोने आम्ही बलवडी फाट्यावर आलो. आपा तिथं उतरले आणि चालत कुंडलच्या दिशेने निघाले. आमच्या भागात त्यांना लोक ओळखत. त्यांना बघून लोक थांबवत. काही लोक प्रेमाने दूध पाजत, ते चहा पित नसत. ही गोष्ट लोकांना माहिती होती. मतदारसंघातील प्रत्येक गावचे सरपंच, माजी सरपंच, चेअरमन त्यांना ओळखत. किमान चाळीस पंचेचाळीस वर्ष त्यांनी बातमीदारी केली. पण हा माणूस कधी ढाब्यावर गेला नाही, कोणाकडून काही मागितले नाही, स्वतःचा फायदा करून घेतलाच घ्यायचाच नाही, आयुष्यभर कफल्लकच राहायचे अशी शपथ या माणसाने घेतली होती. असा प्रश्न पडतो. विजार शर्ट, पायात स्लीपर, खिशाला पहिल्या बटनाजवळ पेन अडकवला की गडी निघाला. पेन फोटो दिसत आहे. सांगली जिल्ह्यातील स्थानिक वृत्तपत्रात यशवंतराव दाईगडे यांच्याकडून लिहिलेली राजकीय वार्तापत्र मार्मिक असत. आप्पांच्याकडे बातमीदारीसाठी असलेले पेपर छोटे असले तरी राजकीय नेते त्यांनी काय लिहिलं आहे हे बघायला मा पेपर मागवत आणि आप्पा भेटले की आवर्जून दाद देत. लोकांना भेटणे हा त्यांचा छंद होता. एकदा घर सोडलं की पुन्हा कधी परत येतील आणि आपण ज्या गावाला निघालोय तिथून परत येणारी गाडी कधी आहे याचा विचार न करता माणूस भेटला की समाधान मानून पुन्हा येईल त्या वाहनाला हात दाखवत दाखवत रात्री उशिरा घरी येणारे आप्पा. बातमीदारीचं व्यसन लागलेला आणि त्यासाठी आयुष्य उधळून लावलेला हा पत्रकार होता. लौकिक अर्थाने गरिबीत आयुष्य काढलेला, पण त्या गरिबीत सुद्धा सतत आनंद मानणारा हा माणूस आजच्या बदललेल्या पत्रकारितेत आठवत राहतो. लेखन संपत लक्ष्मण मोरे.